सर्वप्रथम भारत मातेस वंदन करतो, छत्रपती शिवरायांच्या चरणांवर नतमस्तक होतो आणि स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांचे आशीर्वाद घेऊन बोलायला सुरुवात करतो. सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेल्या अंबरनाथमधल्या सर्व सावरकर प्रेमींना जय सावरकर, जय सावरकर. हे सावरकर हा एक मंत्र आहे. हा मंत्र म्हटलं की आता बघा पुढचे 2 तास तुम्ही खुर्चीवरून उठणार नाही, आमच्याकडून किती बोर झालं तरी तुम्ही उठणार नाही. हा एक मंत्र आहे, कारण ही शक्ती आहे. सावरकर एक शक्ती आहे जी ऊर्जा देते शरीराला, एक देशप्रेम आपोआप जागृत करते, राष्ट्रभक्ती जागृत करते. त्यामुळे मी प्रत्येक कार्यक्रमात, कुठल्याही कार्यक्रमात बघा, हे पहिल्यांदा जय सावरकर म्हणून बदलून घेतोच. कारण सावरकरांचं नाव गेले 50-60 वर्ष, 6 दशकाचे दाबलं, जाणून बुजून दाबलं गेलेलं होतं, ते आता आपल्याला शहरातून अभिमानाने सगळीकडे घुमवायचं आहे चारही दिशांना. आपलं स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेचं हे जे कार्य 15-16 जिल्ह्यात सुरू आहे, सगळीकडे आता आपण या माध्यमातून सावरकरांचा जयघोष करतोय. आता मी मुद्दाम आज तुमच्यासमोर हे संस्थेचं उद्दिष्टपत्रक आणलंय, मी आज तुम्हाला वाचून दाखवणार आहे. कारण काय की आता आपली संस्था 14-15 जिल्ह्यात सुरू आहे, अंबरनाथमध्ये पण सुरू होती. पण सुरू होती म्हणजे काय, या संस्थेने केलं काय, तर तुम्ही आता सगळे जोडले जाणार आहेत, जोडले जाणार आहेत ना संस्थेला, तर तुम्हाला माहीत पाहिजे की संस्थेने काय काम केले, काय आज काय करते, उद्या काय करणार आहे. त्यामुळं संस्थेची उद्दिष्ट महत्त्वाची आहेत. या उद्दिष्ट काय आहे आणि त्याप्रमाणे संस्था कशी चालते हे तुम्हाला माहीत पाहिजे. त्यासाठी आज मी तुम्हाला सर्वप्रथम उद्दिष्ट वाचून दाखवतो आणि त्यानंतर या संस्थेने कशा प्रकारे कार्य केले ते तुम्हाला मी थोडक्यात माहिती देणार आहे. सर्वप्रथम आपल्या संस्थेची 10 उद्दिष्ट आहेत. पहिलं उद्दिष्ट म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार, हे प्रथम उद्दिष्ट. आता हे उद्दिष्ट साध्य करताना स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेतर्फे जेव्हा म्हणजे अजून संस्थेची स्थापना झाली नव्हती, संस्थेची स्थापना झाली 2020ला विजयादशमीला, साधारणतः मला वाटतं सप्टेंबर ऑक्टोबर महिना असेल तेव्हा. पण त्याच्या आधीपासून म्हणजे 2020 जानेवारीपासून, म्हणजे मी ह्यांनी सांगितलं आता विदुलाजींनी सांगितलं की मी वैयक्तिकरित्या काम करायचो, सावरकरांच्या विचारांचा मला करायचा होता प्रचार, ते करायचो. मग तेव्हा 2020 साली न समजलेले सावरकर ही दिनदर्शिका आपण पहिल्यांदा प्रकाशित केली. म्हणजे सावरकरांचे जे विचार आहेत ते अगदी सहज आणि सोप्या भाषेत सर्वांसमोर पोचावे म्हणून साधारणतः 1 ते 1.5 हजार घरामध्ये ती दिनदर्शिका पोचवली. आणि त्यानंतर लॉकडाऊन आलं, टाळेबंदी आली. टाळेबंदीमध्ये पण आपण आता म्हणजे असं तेव्हा निश्चय केला होता, दिनदर्शिका जेव्हा वितरण सुरू झालं की आता आपण संस्था स्वरूपात हे करू.
पण टाळेबंदी आल्यावर असं वाटलं तर काम बंद पडलं, पण नाही, उलट तेव्हा आपण जास्त काम केलं. आणि टाळेबंदीमध्ये बऱ्याच जणांच्या नोकऱ्या गेल्या, बऱ्याच जणांचे व्यवसाय ठप्प झाले. या सर्वांना आपण टाळेबंदी उठेपर्यंत सलग 2 वर्ष 2 ते 4 लाखाचा किराणा घरोघरी पोहोचवला, पूर्णपणे घरोघरी पोहोचवला. कारण बऱ्याच लोकांना आर्थिक साधनच नव्हतं. मग अशाच मग आपण सावरकरांचं नाव घेतो तर सामाजिक कार्य व्हायलाच पाहिजे. मग आपण ती पहिलं काम केलं आणि तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या संस्थेला एक कलाटणी मिळाली. आणि सगळ्यांचं मत पडलं की असं वैयक्तिकरित्या काम न करता एक कुठंतरी संस्थेचं स्वरूप द्या जेणेकरून हे काम अजून वाढेल. म्हणजे एक माणूस जर 20% काम करत असेल तर संघटन असेल आणि संघटना असेल तर जवळपास 80% काम होतं. मग विजयदशमी दिवशी स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेची स्थापना झाली. त्याचबरोबर आपण पहिलं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी दिनदर्शिकेबरोबर दुसऱ्या वर्षी दिनदर्शिका केली, आक्षेप वाचतो. म्हणजे सावरकरांवर जे विनाकारण आरोप होतात, लोक काही व्हॉट्सअपवरती फिरवतात, त्यांच्यावर आरोप करतात, त्याचं खंडन करणारं पुस्तक आहे आक्षेप वाचतो अक्षय जोगांचं, त्याच्यावर आधारित दिनदर्शिका काढली आक्षेप आणि वाचतो, ती जवळपास 5000 घरात आपण पोहोचवली. त्यानंतर सावरकरांचं साहित्य, आता तुम्ही जर बाहेर पुस्तकं बघा, सगळे संदर्भ असलेले सावरकरांनी लिहिलेले किंवा सावरकरांवरती लिहिलेले असे सगळे पुस्तक आहेत. त्या पुस्तकाचं आपण 5000पेक्षा अधिक घरात आतापर्यंत वितरण केलं आहे. का करतो? कारण की तुम्ही पुस्तकं वाचा. काय होतं, व्हॉट्सअपवर फेसबुकवर कोणी काही बोलतं सावरकरांवर, आपल्याला राग येतो, आपल्याला पण वाटतं की नाही मला हे उत्तर द्यायचं आहे, हे खोटं आहे, सावरकरांनी असं केलंच नाही, मला हे उत्तर द्यायचं आहे, पण काय देणार, देणार काय, आपला पण अभ्यास नाही आहे, आपला अभ्यास नसतो, आपला अभ्यास किंवा कमी पडतो कुठंतरी, आपण ती गोष्ट वाचलेली नसते. सावरकरांनी माफी मागितली, हे खरे का खोटे? नाही, हे खोटे आहे, पण उत्तर काय देऊ, तर त्यासाठी ते पुस्तक आहे, संदर्भासहित पुस्तक आहे. ती पुस्तकं वाचा, संदर्भ बघा आणि त्यांना सडेतोड उत्तरं द्या. त्यासाठी आपण हा उपक्रम सुरू केला आणि 5000पेक्षा अधिक घरात सावरकरांचं साहित्य आपण आजपर्यंत वितरण केलेलं आहे. आपण एक वाचन कट्टा म्हणून उपक्रम करतो आभासी माध्यमातून. आभासी माध्यम म्हणजे ऑनलाईन पद्धतीने. त्यामध्ये डॉक्टर शुभाताई साठे त्या मार्गदर्शन करतात. आपण काय करतो, सावरकरांच्या साहित्याचं अभिवाचन करतो आणि अभिवाचन करून त्यावर चर्चा करतो आणि त्याप्रमाणे जेणेकरून दर रविवारी हा उपक्रम आपण आभासीरित्या किंवा प्रत्यक्ष, आता आपल्या नागपूरमध्ये पण आपली संस्था आहे, तिथं अनुराधा मुनशी म्हणून आपले शहराध्यक्ष आहेत नागपूरच्या, त्यात न चुकता त्यांनी 50 रविवार पूर्ण केले, न चुकता सगळे एकत्र दर रविवारी भेटतात, त्या पूर्ण साहित्याचं वाचन करतात आणि चर्चा करतात. अशा प्रकारे हा पण आपण उपक्रम राबवतोय. त्याचप्रमाणे आपण सावरकरांचे विचार प्रत्येकापर्यंत पोहोचावे म्हणून जिथं जिथं सावरकरांचं वास्तव्य होतं तिथं तिथं आपण सहल काढतो. उदाहरणार्थ अंदमान, अंदमानला गेले असतील बरेच काही लोक यातले, अंदमान किंवा रत्नागिरीला पण सावरकरांचं वास्तव्य होतं, नाशिकला होतं, भगूरला होतं. अशा ठिकाणी आपण आपल्या सदस्यांना नेतो आणि तिथली माहिती देतो. रत्नागिरीला जर तुम्ही गेला तर तुम्हाला कळेल की तिथं त्यांना कसं स्थानबद्ध ठेवलं होतं, दामलेंच्या घरी, दामलेंचं म्हणून घर आहे तिथं, त्यांना कसं तिथं स्थानबद्ध ठेवलं होतं. म्हणजे त्यांची अंदमानातून सुटका केली पण ती सुटका नव्हती, त्यांना स्थानबद्धतेत ठेवलं होतं. पहारा पहाऱ्यात त्यांना ठेवलं होतं. रत्नागिरीमध्ये आम्ही जेलला तिथल्या भेट दिली तर त्यांचे असे मोठमोठे गोळे, जेव्हा रात्री झोपायचे सावरकर त्यांच्या हातावरती ते गोळे ठेवले जायचे, का हात हलू नये, त्यांनी हालचाल करू नये म्हणून. साखळदंड, जाड जाड एवढेसे साखळदंड आहेत, हे सगळं आम्ही लोकांना दाखवतो. नाशिकला, भगूरला, अंदमानात आम्ही गेलो. अंदमानात 2-3 वेळा आम्ही आपली संस्थेची सहल केली. तिथं आम्ही जेव्हा पहिल्यांदा गेलो, शोभाताई पण होते आमच्याबरोबर, तर तिथं आम्ही गेल्यावर आम्हाला असं दिसलं की ती जी कोठडी आहे, म्हणजे ज्या कोठडीत सावरकरांना ठेवलं होतं त्या कोठडीत लोक म्हणजे जे फिरायला येतात ना, अगदी जायचे, सरळ जायचे, चपला वगैरे घालून, त्यांना काही माहीत नाही की हे अहो हे तीर्थक्षेत्र आहे, हे फिरण्याचं ठिकाण नाही आहे. ते सरळ जायचे, चपला वगैरे घालून आत जायचे, काही कसंही वागायचे. आम्हाला ते बघवलं नाही. आम्ही थेट राज्यपालांना भेटलो, त्यांना पत्र दिलं की हे सावरकर आमच्यासाठी पवित्र स्थान आहे, त्यांच्यासाठी कोठडी असेल, त्यांच्यासाठी तुरुंग असेल, काही असेल, आमच्यासाठी एक तीर्थक्षेत्र आहे, हे आम्हाला असलं चालणार नाही. तुम्ही काहीतरी करा, तिथं फलक लावा, कसं वागायचं कसं नाही हे तुम्ही लावा, त्याचं पावित्र्य राखा. मग आपली ही मागणी राज्यपालांनी मान्य केली आणि तिथं मोठाच्या मोठा फलक लावला. तुम्ही कोणी अंदमानात जावा, तुम्हाला तिथं फलक दिसेल. अशा प्रकारे जिथं जिथं, किंवा मध्ये नाशिकमध्ये सावरकर साहित्य संमेलन झालं मराठी, तिथं काय केलं, नाशिक कोणाचं गाव आहे? सावरकरांचं. सावरकर कोण होते? साहित्यिक होते, लेखक होते, कवी होते, सगळं साहित्याशी त्यांचा संबंध आहे. तरी साहित्य संमेलनाला कुठंही नाशिकमध्ये सावरकरांचं नाव दिलं नाही. अरे 60 वर्ष झाले तरी अजून सावरकरांवर अन्याय. मग आपण आपल्या संस्थेतर्फे पूर्ण शहरातून ठिकठिकाणी पालकमंत्र्यांना पत्र दिलं, साहित्य संमेलनाच्या अध्यक्षांना पत्र दिलं, नाशिकचे पण भगूरचे काही आपले संस्थेचे लोक आहेत त्यांनी देखील पत्र दिलं आणि आपल्या सर्वांच्या प्रयत्नातून त्या संमेलनातील कवी व्यासपीठाला सावरकरांचं नाव दिलं गेलं. अशा प्रकारे वेगवेगळ्या माध्यमातून सावरकरांचा विचार पोहोचवण्याचा आपण काम करतो. सावरकरांवर जिथं अन्याय होतो तिथं आवाज उठवतो. संग्राम पाटीलचं नाव ऐकलंय? ऐकलंय ना? काय करतो तो? काय करतो नाही, काय करायचा? सावरकरांवर बदनामीकारक व्हिडिओ टाकायचा यूट्यूबला. मग असे व्हिडिओ यायचे, एक दोन आले, मग मला कोणीतरी मेसेज पाठवला, हा संग्राम पाटील भारतात राहत नाही बरं का, इथं असल्यास हिंमत कदाचित झालीच, बाहेर राहतो आणि सावरकरांवर काही काही व्हिडिओ बदनामीकारक टाकतो. मग आपण काय केलं, त्याच्या एका व्हिडिओला एका दीड दिवसात 40,000 रिपोर्ट मारले. 40,000 रिपोर्ट मारले आणि त्याचा तो पूर्ण व्हिडिओ डिलीट झाला. पूर्ण व्हिडिओ डिलीट झाला. त्याला कळलं की बाबा मी जे सावरकरांवर बदनामीकारक व्हिडिओ टाकतोय, भारतामध्ये महाराष्ट्रात कुठेतरी एका कोपऱ्यात असे काही सावरकर प्रेमी आहेत जे माझ्यावर लक्ष ठेवून आहेत, त्यामुळे मी आता यापुढे व्हिडिओ टाकणार नाही. त्यांनी सावरकरांवर व्हिडिओ टाकणार तो व्हिडिओ त्यांनी पूर्णपणे बंद केले. त्यानंतर त्यांनी सावरकरांवरचा बदनामीकारक एक व्हिडिओ टाकला.
मध्यंतरी पण असंच कोण सुनील चव्हाण काहीतरी नावाचा एक माणूस होता, असंच चाफेकरांवर त्यांनी बदनामी, चाफेकर म्हणजे कोण, सावरकरांचं प्रेरणास्थान, त्यांच्यावर बदनामीकारक पोस्ट लिहिली, त्याच्याविरुद्ध पण आपण आवाज उठवला. त्याचं मी स्वतः सायबर ह्याच्यामध्ये जाऊन तक्रार दाखल केली. त्याचं म्हणजे रात्री त्यांनी ती पोस्ट टाकली, मी रात्री 11:30 वाजता गेलो, रात्रीतून त्याचं पूर्ण अकाउंट बंद, डिलीट केलं. सकाळी तो उठून बघतो तर त्याला कळलंच का माझं अकाउंट डिलीट झालं आहे. त्यामुळे ती चाफेकरांवर बदनामीकारक पोस्ट तुम्हाला आज दिसत नाही आहे. का दिसत नाही? कारण सुरुवातीलाच आवाज उठवला गेला. कदाचित सावरकरांवर जे आज बदनामी करणारे पोस्ट आहेत त्या याविरुद्ध देखील जर सुरुवातीलाच आवाज उठवला गेला असता तर कदाचित आज या पोस्ट दिसल्या नसत्या. काही हरकत नाही, उशीर नाही झालेला, आपण एकत्र येणं गरजेचं आहे, त्यासाठी आपला अट्टाहास आहे. तिसरं जे उद्दिष्ट आहे ते राष्ट्रावर जेव्हा संकट येईल तेव्हा जनतेसाठी शक्य तेवढी मदत करण्यासाठी तत्पर असणे. मी आता जे सांगितलं, कोरोना आला, राष्ट्रावर संकटच होतं, तेव्हा आपण काय कार्य केलं सांगितलं. मध्ये महाडमध्ये पण पूर आला होता, सगळ्यांना माहिती आहे. तेव्हा पण आपण 25 कुटुंबांना पूर्ण त्यांची जे काही जे उद्ध्वस्त झाली सगळी भांडी, अगदी चमच्यापासून अगदी ताट वाटी सगळ्या आपण 25 कुटुंबांना पूर्ण ते साहित्य पुरवून त्यांचा पूर्ण संसार लावून दिला. चौथं उद्दिष्ट सर्व समाजातील मुला-मुलींना नोकरी व्यवसायामध्ये उभे करून सक्षम करून देणे. 200 मुलांना नोकऱ्या लावल्यात. जे जे आणि काय व्हायचं, बाहेरून मुलं वगैरे येतात, पुण्यात येतात, त्यांना फसवलं जातं. जे प्लेसमेंटवाले 10,000 रुपये घे, 5,000 रुपये घे, फसवलं जायचं. मग अशा मुलांना आपण नोकऱ्या वगैरे लावून त्यांना आज कोणी मॅनेजर आहे, कोणी HR आहे, आता ते काय करतात, ते फोन करतात, माझ्या कंपनीत जॉब आहे, कोणी असेल तर पाठवून दे. अशा प्रकारे त्यांना आपण सेट करून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे बऱ्याच जणांना आपण व्यवसाय पण उभे करून दिलेत. म्हणजे कुणाला कुरिअरचा व्यवसाय उभे करून दिला, कुणाला काही महिलांना पोळी भाजी केंद्र उभे करून दिलं, काहींना गणपतींच्या व्यवसाय उभे, असे वेगवेगळे व्यवसाय पण बऱ्याच जणांना उभे करून दिलेत आपण. पाचवं जे आहे ते मराठी आणि संस्कृत भाषा आणि त्यातील शब्दकोश नवीन पिढीपर्यंत पोचून मराठी आणि संस्कृत भाषेचा प्रचार करणे. कारण सावरकरांनी स्वतः मराठी भाषेची चळवळ हाती घेतली होती, त्यामुळे आपलं पण ते काम आहे की ती चळवळ थोडी का होईना पुढं नेणं. तर आपण काय करतोय आता, डोंबिवलीचे हे 3 पदाधिकारी बसलेत, डोंबिवली शाखेकडून एक छान असा उपक्रम सुरू आहे, प्रतिशब्द शोधिताना, बरोबर. ते काय करतात, असंच आता जाताना करतील ते काय करतात, प्रवासात वगैरे तिघं काय करतात, असं सहज गप्पा मारत मारत इंग्रजी शब्द बोलतात आणि त्याला प्रतिशब्द काय असं, म्हणजे इंग्रजी आपल्याला तोंडातून चुकून जातं पण एकही इंग्रजी शब्द शक्यतो नाही बोलायचा, मग त्याला प्रतिशब्द कुठला असं ते शोधतात आणि ते आपण आपल्या संस्थेच्या यूट्यूब चॅनलवर ते टाकतो, जेणेकरून लोकांना दैनंदिन भाषेत जे इंग्रजी शब्द आपण चुकून बोलतो त्याला प्रतिशब्द कळावे यासाठी ते खूप छान प्रयत्न करतात डोंबिवलीकर, त्यांच्यासाठी एक टाळ्या होऊ दे, कारण खूप चांगला त्यांचा प्रयत्न आहे.
त्याचप्रमाणे आपण काय करतो की वेगवेगळ्या शहरातील जे शाळा आहेत त्यातील जे संस्कृत आणि मराठी भाषा शिकवणारे शिक्षक शिक्षिका आहेत त्यांचा दरवर्षी सत्कार करतो, सन्मान करतो. कारण त्यांचा शिक्षिका हा पेशा जरी असला, आर्थिक उत्पन्नाचं साधन जरी असलं तरी त्या माध्यमातून ते संस्कृत आणि मराठी शिक्षक संस्कृत आणि मराठी भाषेचा प्रचार करतात, पुढच्या पिढीपर्यंत ही भाषा पोहोचवत आहेत. त्यासाठी आपण त्यांचा सन्मान आणि सत्कार करतो. हे एक आपण कार्य करतो. आणि महत्त्वाचं अजून एक सांगायचं की शुभाताई म्हणजे या सुद्धा खूप अगदी मराठी भाषा म्हणजे यांच्या भाषणात आता तुम्ही ऐका, एक जरी शब्द सांगितला ना, तुम्ही काय मागाल ते मी तुम्हाला देतो, म्हणजे एकही शब्द इंग्रजी यांच्या भाषणात तुम्हाला सापडणार नाही, पूर्ण 100% मराठी बोलतात. त्यामुळे ह्यांचं एक आम्हाला मार्गदर्शन असतं या बाबतीत की बाबा मराठी शक्यतो बोला, हां इंग्रजी तर बोलायचं बोलायचंच आहे, ते काही आपल्याला टाळायचं नाही, आपल्याला पुढं जायचं आहे, इंग्रजी बोलायचं, पण आपण जेव्हा बोलतो तेव्हा शक्यतो मराठी बोलू, हा त्यांचा आम्हाला अट्टाहास असतो. त्यांच्यामुळे आम्हाला खूप सहकार्य होतं या बाबतीत. त्याचप्रमाणे सहावं जे उद्दिष्ट आहे, निराधार वृद्ध व्यक्तींना गरज पडेल तिथे सहकार्य करणे. म्हणजे आपण काय करतो, सावरकर जयंतीला वृद्धाश्रम वगैरे असतात तिथं आपण अन्नधान्य वगैरे त्यांना देतो. म्हणजे आपले जे आई वडिलांच्या वयाचे असतात त्यांची एक सेवा आपल्याकडून व्हावी या उद्देशाने आपण हे कार्य करतो. पर्यावरण संतुलनासाठी वनीकरण आणि वृक्षारोपण करतो. त्याचप्रमाणे आठवं उद्दिष्ट रक्तदान, श्रमदान, स्वच्छता मोहीम. रक्तदान आपण दरवर्षी घेतो, म्हणजे वर्षातून 3 वेळा तरी घेतो. त्याचप्रमाणे स्वच्छता अभियान म्हणजे जिथे जिथं शिवाजी महाराज असतील, सावरकर असतील, टिळक असतील, जे काही महापुरुष असतील, त्यांची पुतळे असतील, त्यांची आपण स्वच्छता करतो, म्हणजे जेणेकरून त्यांचा एक सन्मान कुठंतरी, म्हणजे घाण वगैरे होतात पुतळे, त्यांचा कुठेतरी सन्मान राखावा या उद्देशाने आपण हे करतो. 9 नंबरचं उद्दिष्ट समाज बांधिलकीची जाणीव ठेवून अनाथ व गोरगरिबांच्या मुलांसाठी मदत करतो. आणि 10वं शेवटचं उद्दिष्ट प्रत्येकाला राष्ट्रसेवेसाठी प्रेरित करून त्यात सामील करून घेतो. जसं की मी आज तुम्हा सगळ्यांना सामील करून घेणार आहे. सगळे सामील होणार ना? तर अशा प्रकारे ही 10 उद्दिष्ट आहेत. आणि जे आत्ता काही उपक्रम सांगितले, म्हणजे आत्तापर्यंत आपण 200पेक्षा जास्त उपक्रम घेतलेले आहेत आणि असेच आपण घेत राहणार आहे. आणि आता यावर्षी दिनदर्शिका क्रांतीज्वाला, आता मी मगाशी सांगितली, पहिल्या वर्षी न समजलेले सावरकर दिनदर्शिका केली, दुसऱ्या वर्षी आक्षेपाणी वाचतो म्हणजे सावरकरांच्या आरोपांना खंडन करणारी दिनदर्शिका, तिसऱ्या वर्षी राष्ट्रसूर्य नावाची दिनदर्शिका. राष्ट्रसूर्य म्हणजे सावरकरांचे दुर्मिळ फोटो, म्हणजे फेसबुकवर वगैरे टाकायचे लोक, तेव्हा लोक विचारायचे की बा हा कुठला फोटो आहे, हा कुठला फोटो आहे, असे सगळे सावरकरांचे दुर्मिळ फोटो एकत्र केले आणि तो फोटो कुठल्या प्रसंगाचा आहे, कुठल्या ठिकाणचा आहे ह्याची माहिती घेऊन राष्ट्रसूर्य नावाची दिनदर्शिका तयार केली. मागच्या वर्षी जी दिनदर्शिका होती ती तेज पर्व, सावरकर एक पर्व होते, सावरकर एक पर्व आहे, त्यांच्या आयुष्यात वेगवेगळे पर्व येऊन गेले. बालपर्व असू दे, महाविद्यालयीन पर्व आहे, लंडन पर्व आहे, अंदमान पर्व आहे, रत्नागिरी पर्व आहे, हिंदू महासभा पर्व आहे, असे अनेक पर्व आहेत. अशा या संपूर्ण पर्वांचा मग तेज पर्व आपण दिनदर्शिका घेतली. त्यात म्हणजे ते लेखक होते, ते कवी होते, ते समाजसुधारक होते, असे त्यांचे विविध 12 विशेषण आहेत. त्या 12 विशेषणांवर माहिती देणारे दिनदर्शिका तेजपर्व ही मागच्या वर्षी होती. आणि या वर्षी क्रांतिज्वाला, क्रांतिज्वाला म्हणजे काय, आपण त्या अजून एक दिनदर्शिका यज्ञकुंड नावाची आपण त्याच्यानंतर आपण हे केली. यज्ञकुंड म्हणजे सावरकर घराण्यातील जे हयात नसलेले कुटुंबातील जे आहेत, म्हणजे यांच्याच आई वडील असतील किंवा अजून विक्रमजी सावरकर असतील, असे ह्यांनी पण खूप कार्य केलं आहे. हिंदू महासभेचे असतील किंवा अजून इतर हिंदूंसाठी खूप कार्य केलं आहे. तर त्याची पण माहिती देणारी दिनदर्शिका यज्ञकुंड नावाची आपण ती पण केली होती. आणि तुम्हाला विशेष सांगायला आनंद होतोय की आजपर्यंत आपण जवळपास या दिनदर्शिका 30,000 घरात पोहोचवल्या, 30,000 घरांमध्ये. आणि नुसतं भारतात नाही, फक्त भारतातच नाही, आपल्याला सावरकरांचा विचार हा पूर्ण जगभरात पोहोचवायचा आहे. त्यामुळं भारतात, ऑस्ट्रेलिया, जर्मनी, ज्या लोकांनी सावरकरांना त्रास दिला अशा लंडनमध्ये सुद्धा आपली दिनदर्शिका पोहोचते, हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे आजपर्यंत आपण बरेच सावरकर प्रेमींना जोडून घेतलं आहे. आज अंबरनाथमध्ये आलो आहे, मंजुलाजी खूप छान काम करतायत, तुम्ही त्यांना जोडून घ्या आपल्या संस्थेला अंबरनाथमध्ये. आणि आपलं हे जे कार्य, आता मी जी 10 उद्दिष्ट तुम्हाला वाचून दाखवली, या 10 उद्दिष्टांप्रमाणे आपण इथं पण कार्य करू, त्यांना साथ द्या. आणि याचप्रमाणे सावरकरांच्या विचारांचा आणि प्रचार आणि प्रसार आपण अंबरनाथमध्ये देखील करूया. धन्यवाद. जय हिंद, जय सावरकर.